नमस्ते. श्री अम्मा भगवानांची आजची शिकवण अशी आहे. ईश्वरी उपस्थितीत राहणे भगवत साक्षात्काराकडे घेऊन जाते. मी तपन शकुनिया, गुजरात अहमदाबादमध्ये राहतो. डी जे इफेक्टो या माझ्या रंगमंचावरील नावाने मी चांगला ओळखल्या जातो. व्यवसायाने मी डिस्क जॉकी, संगीत निर्माता व संगीतकार आहे. या चमत्काराने मला उच्च शिखरावर पोचवले. हा चमत्कार दोन हजार वीस नवरात्री हवनाच्या संदर्भात आहे. रविवारी पंचवीस ऑक्टोबरला नवरात्री हवन संपले. सव्वीस ऑक्टोबरला मला सॉंगड्यू नेटवर्ककडून ईमेल आला. Get your music heard in over two hundred Fab India outlets नावाची स्पर्धा मी जिंकली होती असे त्या मेलमध्ये लिहिले होते. फॅब इंडिया भारतातील सुप्रसिद्ध ब्रँड्सपैकी एक आहे. हा सात देशात, एक्क्याऐंशी शहरात व दोनशे अकरा दुकानात पसरलेला आहे. फॅब इंडियामध्ये दर महिन्याला दहा लाख लोक येतात. गेल्या तीन वर्षापासून सॉंगड्यू नेटवर्क फॅब इंडियासाठी प्लेलिस्ट आयोजित करत आहे, ज्यात काही प्रसिद्ध व अद्भुत कलाकार भाग घेत आहेत. मार्चमध्ये लॉकडाऊनच्या काळात मी या स्पर्धेत भाग घेतला होता आणि एप्रिलमध्ये या अल्पसूचीत नाव आले. ही माझी आवडती स्पर्धा असल्यामुळे मी ह्या निकालाची आतुरतेने वाट पाहत होतो. अशा प्रेममय अनुग्रहासाठी मी श्री अम्मा भगवानांचा खूप आभारी आहे. गेल्या दहा वर्षात मी वेगवेगळ्या पार्श्वभूमीच्या वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेतला, पण शेवटपर्यंत पोचू शकलो नाही. हे माझे पहिले यश होते. जिंकलेल्या ज्या ट्रॅकची निवड झाली त्याचे शीर्षक होते ह्युमन नेचर इन्स्ट्रुमेंटल व्हर्जन. आश्चर्य म्हणजे चार पाच वर्षापूर्वी अम्मा भगवान एपिसोडसाठी ज्ञानयोगी चॅनलमध्ये मी हे संगीतबद्ध केले होते. स्पर्धा जिंकणारे माझे प्रिय श्री अम्मा भगवान, खूप धन्यवाद. आमच्या परिवारावर व प्रत्येकावर तुमच्या दिव्य आशीर्वादाची अशीच बरसात होत राहो.